नमस्कार मित्रांनो, आता एक महत्त्वाची बातमी आहे. पावसासंदर्भातील ही बातमी आहे. पुण्याला रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी काही महत्त्वाचे आदेश काढलेले आहेत. काही शाळांना त्यांनी सुट्ट्या दिलेल्या आहेत. गेल्या दोन दिवसापासून राज्यासह पुण्यात देखील मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे शहरातील जनजीवन विस्कळीत झाले. अशातच पुणे शहरातील सर्व शाळांना आज पंचवीस जुलै रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली. याबाबतची माहिती राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली. एक्स पोस्टवर राज्यमंत्री मोहोळ यांनी हवामान विभागाने येत्या काही तासात पुणे शहर, भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली या तालुक्यातील भागामध्ये त्याचबरोबर खडकवासला परिसरात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे या भागामध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. या भागातील शाळा पंचवीस जुलै रोजी बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी तथा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिलेले आहेत. दरम्यान लोणावळ्यात ढगफुटी सदृश्य पाऊस सुरू असून नगर परिषदेने पंचवीस आणि सव्वीस जुलै रोजी मुसळधार पावसामुळे या शाळा बंद ठेवण्याची घोषणा केली. तर जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशानुसार कुठल्या भागातील शाळा बंद राहणार हे आपण पाहणार आहोत. भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली तालुका आणि त्याचबरोबर खडकवासला परिसर, पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरातील शाळा या पंचवीस जुलै रोजी बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिलेले आहेत. आमची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशा प्रकारची माहिती मिळण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.